नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा_दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. काँग्रेसच्या डोक्यात पाकचा व्हायरस शिरला, या लोकांना शेती आणि युद्धाच्या ड्रोनमधील फरक कळत नाही, फडणवीस यांचा घणाघात. छत्तीसगड महाराष्ट्र सीमेवर चकमकीत चार नक्षलवादी ठार, मृतदेहासह शस्त्रे जप्त. सुकुमामध्येही एका नक्षलवाद्याचा खात्मा. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी सासरा राजेंद्र हगवणेसह दीर सुशील हगवणेला अटक, पोलिसांनी फक्त दोन मिनिटात गुंडाळली पिशी. सगळ्या प्रकरणातले आरोपी अजितदादांच्या पक्षातलेच कसे? काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचा थेट हल्ला, एकनाथ शिंदेंवरही टीका. आणि अरबी समुद्रात कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय, पुढचे छत्तीस तास महत्त्वाचे, कोकणासह पश्चिम महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा इशारा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. शिवाजीनगर पोलीस ठाणे बीड येथे दिनांक एकोणीस पाच दोन हजार पंचवीस रोजी श्री विनोद रामनाथ बहिर वय सत्तेचाळीस वर्षे राहणार श्रीरामनगर बीड यांच्या फिर्यादीवरून चोरीचा गुन्हा दाखल आहे. सदर गुन्हा उघडकीस आणण्यासाठी शिवाजीनगर ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री एम बी खेडकर यांनी पोलीस ठाणे स्तरावर पोलीस हवालदार आघाव, सोनवणे, सारणीकर, सानप, रहाडे यांचे एक पथक तयार करून रवाना केले होते. या पथकाने तात्काळ घटनास्थळी जाऊन आजूबाजूच्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासून त्या आधारे तसेच तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सदरचा गुन्हा हा आरोपी अभिषेक शेषराव काशीद वय पंचवीस वर्षे राहणार चक्रधर नगर बीड आणि महेश अनिलराव साखरे वय बत्तीस वर्षे राहणार जवाहर कॉलनी बीड यांनी केल्याचे निष्पन्न केले. त्यानुसार सदर आरोपींचा शोध घेऊन त्यांना अटक करण्यात आली असून आरोपींकडून तीन गॅस सिलेंडर किंमत नऊ हजार रुपये, एक पितळी पातेले किंमत दोन हजार रुपये, रोख रक्कम एक हजार नऊशे रुपये व गुन्ह्यात वापरलेला एक महिंद्रा सुप्रो मॅक्सी चार चाकी टेम्पो किंमत अंदाजे चार लाख असा एकूण चार लाख बारा हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पुढील तपास पोलीस हवालदार रवींद्र आघाव हे करत आहेत. तसेच आरोपी अभिषेक शेषराव काशीद वय पंचवीस वर्षे राहणार चक्रधर नगर बीड याने रेडमी सेवन प्रो कंपनीचा चोरीस गेलेला मोबाईल किंमत अंदाजे सात हजार रुपये हा तपासादरम्यान काढून दिला. तो मोबाईल देखील जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक बीड श्री नवनीत कामत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री मारुती खेडकर, पोलीस हवालदार आघाव, सोनवणे, गायकवाड, महिला पोलीस चांदणे, पोलीस शिपाई सारणीकर, सानप, रहाडे, येवले व कांदे यांनी केली.
अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव शहरामध्ये होऊ घातलेल्या नवीन पाणी पुरवठा योजनेच्या संदर्भात शेवगाव नगर परिषदेच्या मुख्याधिकारी श्रीमती विजया घाडगे यांनी पंचायत समितीच्या मारोतराव घुले पाटील सभागृहामध्ये शेवगाव कृती समितीच्या सदस्यांची बैठक गुरुवार दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आली होती. यावेळी अधिकारी, ठेकेदार व कृती समितीचे सदस्य यांच्यामध्ये चर्चा झाली. या चर्चेमधून ज्या त्रुटी समोर आल्या त्या त्रुटीवर उपाययोजना व पाईपलाईनचा फेर सर्वे केल्याशिवाय पुढील पाईपलाईन टाकण्याचे काम बंद करा अशी मागणी कृती समितीचे सदस्य अरुण मुंडे व किसन चव्हाण यांनी केली. यावर सविस्तर चर्चा होऊन नगर परिषदेच्या मुख्याधिकारी श्रीमती घाडगे यांनी पाणी योजनेचा फेर सर्वे केल्याशिवाय पुढील काम करण्यात येणार नाही अशी ग्वाही दिली. या बैठकीस शेवगाव कृती समितीचे सदस्य व भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडे, वंचित बहुजन आघाडीचे राज्य सचिव प्राध्यापक किसन चव्हाण, पंचायत समितीचे माजी उपसभापती अरुण लांडे, नगर परिषदेच्या मुख्याधिकारी श्रीमती विजया घाडगे, माजी उपनगराध्यक्ष वजीर पठाण, स्वाभिमानीचे जिल्हा उपाध्यक्ष दत्तात्रय फुंदे, शिवसेनेचे एकनाथ कुसळकर, वंचितचे तालुका अध्यक्ष प्यारेलाल शेख, डॉक्टर अमोल फडके, कमलेश गांधी, हरीश भारदे, सालार शेख, भागा डाके, बंडू मेहर, प्रेमसुख जाजू, सलीम जिलानी, बबन पवार, कैलास तुजारे, गणेश साळवे, उमर शेख, रघुनाथ खेडकर तसेच शेवगाव नगर परिषदेचे पाणी पुरवठा योजनेचे उपअभियंता जगदीश जाधवर व शहरातील नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी नरहरी शहाणे, शेवगाव. काल बीड जिल्ह्यातील तब्बल सहाशे सहा पोलीस अंमलदार आणि सहाय्यक फौजदार यांच्या बदल्या झाल्यानंतर आता कोणत्याही राजकीय दबावाला न जुमानता चालक संवर्गातील अठ्ठावन्न पोलीस कर्मचाऱ्यांच्या देखील पोलीस अधीक्षक यांच्याकडून बदल्या करण्यात आल्या असून कालावधी पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांची दुसरी यादीही आज पोलीस अधीक्षकांनी जाहीर केली आहे. मागच्या दोन दिवसात जिल्हा पोलीस दलातील एकूण सहाशे चौसष्ट कर्मचाऱ्यांच्या बदल्या झाल्याने या घटनेची बीडच्या इतिहासात नोंद होणार आहे. पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांनी पदभार घेतल्यापासून पोलीस दलास शिस्त लावण्यासाठी ते जोरदार प्रयत्न करत आहेत. त्यांनी अनेक धडाकेबाज निर्णयातून आपल्या कार्याचा आदर्श घालून दिल्यानंतर पोलीस दलातील बदल्यांमध्येही त्यांनी वशिलेबाजी थांबवली व कोणत्याही राजकीय दबावाला बळी न पडता बदल्यांचे अत्यंत पारदर्शी धोरण राबवले असून काल दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सहाशे सहा पोलीस कर्मचाऱ्यांच्या बदल्या झाल्यानंतर आता चालक संवर्गातील अठ्ठावन्न कर्मचाऱ्यांचे म्हणणे ऐकून घेतल्यानंतर अखेर या सर्वांच्या बदल्यांची दुसरी यादीही जाहीर करण्यात आली आहे. आतापर्यंत सहाशे चौसष्ट कर्मचारी बदलीस पात्र ठरले आहेत. दरम्यान अंमलदार व चालक यांच्या बदल्यानंतर आता पुढच्या आठवड्यात ठाण्याच्या बाबतीतही काही बदल पाहायला मिळतील की काय अशी उत्सुकता जिल्ह्यातील नागरिकांमध्ये निर्माण झाली असून याबाबत पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत हे नेमकी काय भूमिका घेतात ते पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे.
आणि आता बातमी गोळीबाराची. मांजरसुंबा पाटोदा राष्ट्रीय महामार्गावरील महाजनवाडी शिवारात काल मध्यरात्री चोरीसाठी आलेल्या अज्ञात चोरट्यावर पवनचक्की सुरक्षा रक्षकाने केलेल्या गोळीबारात एकाचा जागीच मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना आज दिनांक तेवीस मे रोजी सकाळी उघडकीस आली. या घटनेने बीड जिल्ह्यात पुन्हा एकदा खळबळ उडाली असून गोळीबारात ठार झालेल्या व्यक्तीची अद्याप ओळख पटलेली नव्हती. पवनचक्की येथील रखवालदाराच्या माहितीनुसार काही काट्या लाट्या घेऊन आलेली माणसे चोरीसाठी परिसरात फिरताना दिसल्याने त्याने स्वतःच्या बचावासाठी गोळीबार केला. त्यात एकाचा जागीच मृत्यू झाला. मृत व्यक्तीचे प्रेत हे सकाळी महाजनवाडी शिवारातील झाडीत शेळ्या चारणाऱ्या लोकांना आढळून आले. त्यांनी आरडाओरड करत ग्रामस्थांना बोलावले आणि तात्काळ पोलिसांना माहिती देण्यात आली. घटनेची माहिती मिळताच नेकनूर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री चंद्रकांत गोसावी हे आपल्या पथकासह तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि स्थळ पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे. प्राथमिक अंदाजानुसार मृत इसम हा धाराशिव जिल्ह्यातील पारधी समाजातील असू शकतो अशी माहिती नेकनूर पोलिसांकडून मिळाली. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मौजे बारसवाडा तालुका अंबड जिल्हा जालना हे सुमारे दोन हजार लोकसंख्येचे गाव असून धुळे सोलापूर मार्गावर शहापूरपासून चार किलोमीटर तर धुळे सोलापूर हायवेपासून चार किलोमीटर अंतर आहे. गावात जिल्हा परिषदेची इयत्ता पहिली ते आठवी पर्यंतची शाळा असून विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी अंबड किंवा वडीगोद्री येथे जावे लागते. परंतु रस्त्याची प्रचंड दुरावस्था झाल्यामुळे शिक्षणासाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांचे प्रवास करताना प्रचंड हाल होत आहेत. निवडणुकीच्या दरम्यान नेते मंडळी हे केवळ रस्त्याच्या कामाचे नारळ फोडतात आणि त्यानंतर पाच वर्षे कोणी डुंकूनही पाहत नाहीत. परिणामी गावकऱ्यांना हाल अपेष्टा सहन कराव्या लागतात. तरी शासनाने बारसवाडा ग्रामस्थांच्या रस्त्याच्या मागणीवर गांभीर्याने विचार करून मागणी पूर्ण करावी, नसता या प्रकरणी मोठे आंदोलन उभे केले जाईल असा इशारा गावकऱ्यांनी दिला आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी पंढरीनाथ माळकरी, बारसवाडा. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.